श्रोते हो, आरोग्यधाम या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आज आपण स्वास्थ्यरक्षणासाठी आयुर्वेदिक जीवनशैली याविषयी डॉक्टर विवेक इनामदार यांची ऋचा गद्रे यांनी घेतलेली मुलाखत ऐकूया. आज या मुलाखतीचा पहिला भाग ऐकूया.
नमस्कार श्रोते हो. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण स्वास्थ्यरक्षणासाठी आयुर्वेदिक जीवनशैली कशी महत्त्वाची आहे याविषयी माहिती घेणार आहोत आणि ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर विवेक इनामदार. नमस्कार सर.
नमस्कार.
डॉक्टर, जीवनशैली म्हणजे काय आणि त्यामधील घडलेल्या बदलांचा परिणाम किती प्रमाणात आपल्यावर झालेला सध्या दिसून येतोय?
जीवनशैली म्हणजे जीवन जगण्याची पद्धत, सध्याच्या भाषेत सांगायचं लाईफस्टाईल. अर्थात काळ जसा बदलत गेला तशी जीवनशैली पण बदलत गेली. अपरिहार्य असतात काही गोष्टी, पण पूर्वी जसं निसर्गाशी जवळीक साधत जेव्हा माणूस निसर्ग नियमांना धरून हा दिनक्रम सुरू होता तेव्हा आरोग्य माणसाचं खूप चांगलं असताना दिसतंय. पण जसं विज्ञानातली आधुनिकता यायला लागली आणि जीवनशैलीला मग हळूहळू फाटा दिला गेला आणि मग निसर्गाच्या जवळीकेऐवजी त्याच्यावर कुरघोडी करायचे प्रयत्न सुरू झाले आणि मग ह्या जीवनशैलीतला बदल हा आपल्याला घातक बदलामध्ये दिसायला लागला. जसं पूर्वी बघाल तर सूर्योदय ते सूर्यास्त साधारण एवढेच सगळे व्यवहार चालायचे. अजूनही पशुपक्ष्यांकडे बघितलं तर ते संध्याकाळच्या नंतर फार कुठे बाहेर पडताना दिसत नाहीत. ते नियम हे पाळतात निसर्गाचे. पण विजेचा शोध जेव्हा लागला तेव्हा रात्रीचा दिवस झाला, शिफ्ट ड्युटी सुरू झाल्या आणि जीवनपद्धती बदलून गेली. वाहतूक असेल, दळणवळण असेल, संदेशवहन यातली जी काही क्रांती झाली याने जीवनातली गती वाढली. आणि आत्ता बघाल तर पुण्या मुंबईतील लोक दिवसाला 2-2 तासापेक्षा जास्त प्रवास करतात. इव्हन दो काही जण तर विमानाने जाणारे इकडून तिकडे आहेत. तर नोकरी आणि शिक्षण ह्यात सुद्धा प्रचंड स्पर्धा निर्माण झाली आणि डेडलाईन, टार्गेट हे शब्द ऐकू यायला लागले. कुठेतरी याचा परिणाम ताणतणाव आणि मग कौटुंबिक डिस्टर्बन्सेस पण व्हायला लागले. हे झालं नुसतं विहाराच्या बद्दल, म्हणजे आपण जे काही वागतोय त्याबद्दल. आहाराच्या बाबतीत घडलेलं त्याबद्दल अत्यंत धोकादायक झाले. शहरीकरण झालं. गावातच नाही तर शहरातली लोक आणि गावातली दोघेही निसर्गापासून हळूहळू दूर जायला लागले. नैसर्गिक अन्नधान्य असेल, ताज्या भाज्या हे मिळणंच अवघड व्हायला लागलं. ताजी फळं मिळतात पण ती फ्रोझन मिळतात, ती ताजी नसतात. आपण त्या ताजी म्हणतो फक्त. आणि रासायनिक शेती जी निर्माण झाली त्यातनं सहज मिळणारे पदार्थ, ज्याला आयुर्वेद ग्राम्य म्हटलंय, ग्राम्य म्हणजे ग्रामीण भागात नव्हे तर शहरात सहज मिळणारे पदार्थ मिळायला लागले. इन्स्टंट फूड असेल, हॉटेल्समधले मिळणारं अन्न असेल आणि त्याच्याचबरोबर हँडी पॅकेजिंगची फ्रोझन फूड्स मुख्यतः लगेच बनवता येतील, इन्स्टंट या टाईपची जी मिळायला लागली फूड्स, त्याच्यामुळे लोकांची क्रांती झाली हे जरी खरं असलं. अजून एक घटना घडली की फ्रीजचा वापर सुरू झाला.
2-2, 3-3 महिने माणसं सामान ठेवायला लागले त्याच्यामध्ये. आणि पुन्हा मायक्रोवेव्ह आला की हवं तेव्हा ते गरम करून खाणं.
गरम करता येतंय.
मग या सगळ्या ह्या चुकीच्या आहेत असा विषय नाही आहे, पण नोकरदार आत्ताचा वर्ग किंवा गृहिणी बाहेर पडल्यामुळे त्यांना हे सोपं पडायला लागलं आणि त्यांच्या ते अंगवळणी पडलं आणि त्याच्यामुळे कुठेतरी बरेचसे बदल घडत गेले. त्याच्यात लाईफस्टाईल डिसिजेस हा एक नवीन कन्सेप्ट आला की म्हणजे हृदयरोग, कॅन्सर, मधुमेह यासारखे जे रोग आहेत त्यांच्या निर्मितीला खत पाणी या काळात जास्त मिळालं तौलनिकदृष्ट्या विचार जर केला असेल तर. आणि मग उपचार करणं आवश्यक आहे, पण मग त्याला जर आळा घालता आला तर काय करता येईल, तर प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून शाखा तीव्रतेने त्याचा लोक विचार करायला लागले. कोविडच्या काळात त्या लोकांना याचं जास्त महत्त्व जाणवलं विशेषतः.
खरं आहे. डॉक्टर, आत्ताच तुम्ही काय काय या बदललेल्या जीवनशैलीमुळे आपल्या बाबतीत घडून येते ते सांगितलं. आता जे आजार निर्माण झाले त्या आजारांबद्दल सामान्यतः लोक काय करताना दिसतात? आजार काही तुम्ही आत्ताच सांगितलेत, पण लोक नेमकं काय करताना दिसत आहेत या बाबतीत?
लोकांच्या बाबतीत सांगायचं तर मी दवाखान्यात बसताना असं लक्षात येतं की तपासणीसाठी जे रुग्ण येतात त्यांचा पूर्वीचा अप्रोच होता त्यात बऱ्यापैकी आता बदल झालेला दिसतोय. त्याच्यामध्ये मुख्यतः आजारीच पडू नये म्हणून आम्ही काय करावं असं विचारणे लोक आता दिसायला लागले, जी पूर्वी तुलनेने कमी होती. पण एकूण बघाल तर लोक जागरूक झालेत, म्हणजे कशी की पूर्वीसारखी लोक आता अंगावर काढत नाहीत. आजारी पडली की पटकन येतात आणि उपचार करतात. हां, तसंच लसी आता बऱ्याचशा उपलब्ध आहेत, तेव्हा लसीकरण करून त्याबद्दल रोगप्रतिकारक क्षमता वाढवायचा प्रयत्न करतात. चौरस आहार सेवन याबद्दल आता खूप चांगल्यापैकी अवेअरनेस आलाय. तर कोशिंबिरी, कोथिंबिरी, फळं, भाज्या ते लोक बनवून पौष्टिक खायला लागले. आणि अजून एक जाणवलं की शरीरातल्या आवश्यक घटकांची पूर्तता होते किंवा नाही होत याच्या दृष्टीने लोक म्हणतात की नको, आपण एक काम करू, न्यूट्रिशन सप्लिमेंट घेऊया.
बरोबर.
ही एक अशा टाईपची पण लोक आहेत. आणि अजून एक की जी अशी लोक आहेत की जी दर वर्षाला काही आपल्या तपासण्या करून आपण किती स्वास्थ्य आहे आपलं हे जज करत राहतात. म्हणजे हेही आहे की लोक अवेअर खूप झाली. आणि ह्याच्यापेक्षा सगळ्यात पुढचा भाग म्हणजे हेल्थ इन्शुरन्स काढून लोक आपण आजारीच पडलो तर काय, हा एक विचार करायला लागले. हे सगळे विचार त्याच्या त्याच्या परीने जरी बरोबर असले तर असं मला एक वाटतं की ह्या वास्तविक ज्या बाबी आहेत की ज्या एकट्या माणसावर डिपेंड नाहीत, ज्याला लोकांची पण आवश्यकता नाही अशा आहेत आणि त्या सहज करतात लोक. पण त्यापेक्षा जे जीवनशैलीतले बदल अपेक्षित आहेत की जे सोपे पण आहेत आणि जे विनामूल्य आहेत ऑलमोस्ट, आणि ते आपले आपण करू शकतो, तर त्याच्याकडे त्याला कठीण वाटतं.
बरोबर, नक्कीच,
पण हे सगळं वरचे जे काही मी सांगितलं ते तो जास्त फॉलो करायला बघतो. तर मला असं वाटतं की थोडासा प्रत्येकाने आपल्यातला बदल जर या प्रकारे केला तर सोपा पडू शकेल.
म्हणजे लोक जागरूक झालेत पण योग्य दिशेने जागरूकता त्यांची ती
अजून यायला हवी, फाईन ट्युनिंग अजून व्हायला हवं.
बरोबर. या सगळ्या गोष्टींसाठी आयुर्वेदामध्ये कशा प्रकारे विचार केलेला आहे?
आयुर्वेदाचे दोन मुख्य उद्देश आहेत. जेव्हा आयुर्वेद शास्त्र जन्माला आलं तेव्हा स्वास्थ्यस्य स्वास्थ्यरक्षणम, म्हणजे स्वस्थ माणसाचं स्वास्थ्य टिकावं हा पहिला उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश आहे की आतुरस्य व्याधीप्रशमनम, म्हणजे आजारी माणसाचं रोग दूर व्हावा.
बरोबर.
मग विचार केला तर त्याच्यातसुद्धा प्रायोरिटी कशाला आली तर ती पहिल्याला, की आजारीच कसा नाही पडणार यासाठी.
हां, पडणार. बरोबर.
मागे मी बोललो होतो मागच्या मुलाखतीत की अष्टांग हृदय जे ग्रंथ आहे आयुर्वेदातला महत्त्वाचा, त्यातले कर्ते जे आहेत त्यांनी आजारीच पडू नये यासाठी त्यांच्या जे पुस्तक आहे त्यातले काही अध्याय खर्ची घातलेत पहिले, आणि ते पण प्रायोरिटीने, ज्याच्यामध्ये त्यांनी दिनचर्या, ऋतुचर्या, आहाराचे नियम, विहाराचे नियम आणि रोग उत्पन्न होऊ नये म्हणून काय करावं, म्हणजे इतकं त्यांनी एलेबोरेशन छान दिलं आहे.
बरोबर.
आणि विशेष एवढे जुने ते ग्रंथ असून सुद्धा आजच्या स्थितीत सुद्धा त्यातले जे बेसिक त्यातले ठोकताळे आहेत ते लागू पडताना दिसतात आपल्याला.
डॉक्टर, आयुर्वेदिक जीवनशैलीमध्ये दिनचर्या ही कशा प्रकारे सुचवलेली आहे?
दिनचर्या अतिशय सोप्या पद्धतीने समजून घेण्यासारखी आहे. वास्तविक ती काही काही ऋतूंमध्ये बदलते, मग त्याला आपण ऋतुचर्या म्हणतो. पण जी स्टँडर्ड दिनचर्या आहे, सकाळपासून रात्रीपर्यंत जे उपक्रम एखाद्या व्यक्तीने करणं अपेक्षित आहे तर ते आपण जर बघितले तर त्याला दिनचर्या म्हटलं आहे. आणि रात्री करणारे जे उपक्रम आहेत, झोप असेल तर ह्या पद्धतीच्या उपक्रमांना रात्रीचर्या म्हणतात. पण एकंदर दोघांना मिळून दिनचर्या असं इन टर्म कन्सिडर केलं जातं.
हां.
त्याच्यामध्ये अगदी सकाळी उठण्यापासून सांगितलं आहे की त्यांनी म्हटलं आहे की भारताचा विचार जर केला तर सूर्योदयापूर्वी साधारणपणे एक 1.5 तास, ऑलमोस्ट 4:45 ते 6 ह्या वेळेमध्ये आपण उठणं अपेक्षित आहे.
हां.
हे का उठायचं, तर ह्याला ब्राह्ममुहूर्त म्हटलं आहे की हा जो काळ आहे हा शरीरातल्या वातदोष संपत आल्याचा, वाताचं प्राबल्य जे आहे 2 ते 6 पहाटेचं, हे वातदोषाचं प्राबल्याचा काळ आहे, त्यातला हा शेवटचा काळ आहे.
बरोबर. हं. हं.
तर त्यावेळेला कसं उठावं हेही सांगितलं आहे की काल मी जेवलो जे ते माझं पचलं आहे का हे बघून आपण उठायला पाहिजे.
हां. हां. बरोबर.
बऱ्याचदा पेशंटची तक्रार असते की सर आम्ही उठल्यानंतर ना दिवसभर आम्लपित्त असतं आम्हाला, आंबट आंबट घशाशी येतं.
हं.
मग त्याला एक सोपा उपाय आम्ही सुचवतो की सकाळी उठल्यानंतर उशप पान बरेच लोक करतात, तर आम्ही म्हणतो एक थर्मास शेजारी ठेवा, त्याच्यामध्ये कोमट पाणी ठेवा चांगलं कडक, आणि उठल्या उठल्या एक चूळ भरून या फक्त, आणि एका कपबशीमध्ये ते पाणी घेऊन थोडं भुरका मारून ते प्या, म्हणजे हवाही आत जाईल.
हं. हां. हं.
ते कोमट पाणी जेव्हा पोटात जातं आणि त्याच्यानंतर जी ढेकर येते ती जर ढेकर शुद्ध आली तर याचा अर्थ आपला कोठा स्वच्छ पुढे गेला आहे सगळं, आणि आपल्या उठून पुढची कामं करायला हरकत नाही.
बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि जर तिला आंबट करपट किंवा कालच्या खाण्याचा काही वास आला तर याचा अर्थ ते पचलेलं नाही आहे.
हं. हां.
आम्ही म्हणतो की डाव्या कुशीवर तुम्ही झोपा, परत एक अर्धा तास झोपा आणि मग तुम्ही पुढच्या कामांना सुरुवात करा.
बरोबर. झोपलं पाहिजे.
तर इतकं जरी केलं तरी विरजण लागायची प्रक्रिया आमच्या भाषेत थांबते. म्हणजे कालच्यातलं थोडं शिल्लक आहे आणि आज परत मी नवीन जर त्यात काही टाकलं तर हे अजीर्ण कंटिन्यू राहतं आणि पेशंट म्हणतो मी तर काही कुपथ्य केलं नाही, पण मला अजीर्ण का होतं, मला आम्लपित्त का होतं, तर कारण कुठेतरी शिल्लक असलेल्या गोष्टी पुढच्या वेळेला असणं हे असतं,
बरोबर आहे. हं. हं. बरं. आणि या अगदी सहज सोप्या गोष्टी आहेत, करू शकतो आपण.
करू शकण्यासारख्या आहेत. आणि अजून एक म्हणजे सकाळी उठल्यानंतर हा जो काळ आहे या सहजरित्या वातदोषाचं प्राबल्य असल्यामुळे आमच्या भाषेत म्हणायचं तर की संडास, लघवी हे जे वेग आहेत हे पटकन येतात.
हं.
विचार जर केला जेवढा उशीर होईल टॉयलेटला जायला सकाळनंतर तर ते अजून अवघड होतं. अनुभव कोणी घेतलं लक्षात येईल ते. आणि यामुळे आम्ही म्हणतो की उठल्या उठल्या तुम्ही पहिला आधी पोट साफ करून घ्या आणि ज्यांना अभ्यास करायचा आहे, ज्यांना ध्यानधारणा करायची आहे, ज्यांना काही वाचन करायचं आहे, त्यांनाही हा उपयुक्त काळ म्हणून रेकमेंड केला आहे.
हं.
आम्ही गमतीने म्हणतो की केवळ रात्री लवकर झोपले, लवकर जेवून लवकर झोपले आणि लवकर उठून पोट साफ करायला गेले तरी पण मलावरोध आणि अजीर्ण कमी होऊन जाईल, औषधांची गरज नाही पडणार.
खूपच सोपा उपाय आहे हा.
<laughs> कारण याच्यात काय होतं की आम्ही लोकांना जरी सांगितलं, लोक पुन्हा प्रत्येक गोष्टीला अपवाद असतात ना, मग विचारतात की मग आम्ही सर सकाळी लवकर नाही उठायचं असं कधी आहे का? तर आम्ही नेहमी म्हणतो की मगाशी जे म्हटलं अपचन अजीर्ण ज्यांना आहे त्यांनी उठून बिलकुल कामाला लागू नका एक, आणि जे आजारी आहेत काही कारणास्तव तर त्यांनी हे उठायची काही आवश्यकता जरूरच नाही त्यांना.
हं. हं. हां. डॉक्टर, सकाळी लवकर उठा असं तुम्ही म्हटलंच आहे, पण सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय केलं पाहिजे?
मगाशी जे म्हटलं आपण की सगळ्यात पहिल्यांदा ज्यांना अजीर्ण चेक करायचं त्यांनी उषःपान करणं चूळ भरून, आणि त्याच्यानंतर मग नैसर्गिक वेगांचं निर्मूलन म्हणजे संडास लघवीला जाऊन येणं लवकरात लवकर.
हां, बरोबर. हं.
याच्या बाबतीत आम्हाला जाणवतं असं की बरेच जण असं म्हणतात की आम्ही उठल्यानंतर आम्हाला लगेच टॉयलेटला होत नाही, मग काही त्यांना चुकीच्या सवयी लागतात, मग काही जणांना काही व्यसन असतं, मग ते केल्याशिवाय त्यांना होत नाही, मग त्यात सिगारेट असेल, तंबाखू असेल, मग
हां. बरोबर. हं. किंवा अनेक जणांचं असं असतं की चहा प्यायल्याशिवाय होत नाही.
चहा प्यायल्याशिवाय होत नाही. आता हे त्यांना लागलेल्या सवयी आहेत, म्हणजे वास्तविक हे अपेक्षित नाही आहे, पण ठीक आहे की त्यांना जर तसं वाटलं.
हां. बरोबर.
पण ह्याच्याही पेक्षा आम्ही असं बघितलं आहे की तिथे जाऊन टॉयलेटला होत नाही म्हणून पेपर घेऊन जाणारे लोक आहेत, मोबाईल घेऊन जाणारे लोक आहेत.
हं.
तर किमान ह्या गोष्टी आपण जर टाळल्या तर आपण हे बदलणं अपेक्षित आहे ऑब्व्हियसली, कारण तिथे बसून जास्त वेळ कुंथणं हा बऱ्याच रोगांचं आमंत्रण ठरतं.
हं. बरोबर. हं.
हळूहळू लोक काय करतात, मग ते होत नाही, मग चूर्णांचा वापर करतात, काढ्यांचा वापर करतात आणि त्यांचाही जेव्हा उपयोग होत नाही मग अजून पुढे त्या घटना निघून जातात.
हं.
पण त्यापेक्षा आपण नक्की शोधावं की मूळ कारण काय आपल्या डॉक्टरकडे जाऊन, असं मला वाटतं.
मूळ कारण काय?
नंतर दात घासायला सांगितले, ज्याला दंतधावन आमच्या भाषेत म्हणतात.
हं.
पूर्वीच्या काळी कशाला, इव्हन तुम्ही आता मुंबईतनं पुढे नॉर्थकडे जेव्हा जाता तेव्हा ट्रेनमध्ये सुद्धा ते विकायला दातून दातून म्हणत येतात.
हो, हो.
साधारण एक 10 इंचाची काडी आपल्याकडे मिळणाऱ्यांमध्ये म्हणाल तर अर्जुन आहे, निंब आहे, कडुनिंब सहज मिळणारा आहे, त्यानंतर करंज आहे.
हं.
ह्यांची जर काडी करंगळी एवढी जर घेऊन त्याने त्याचा वरचा जो भाग असतो साधारणपणे 1-2 सेंटीमीटरचा तो चावायचा आणि त्याने त्याचा ब्रश बनवून दात घासायचा, अशी पूर्वीची कन्सेप्ट होती.
हां. हं. हां.
आता टूथब्रश अवेलेबल झालेत, म्हणजे नो डाऊट अबाउट that.
हो.
तर टूथब्रश जरूर वापरावा.
मग आम्ही म्हणतो की जसं त्यांनी सांगितलं की त्या ब्रशने दात घासायचे आणि चूळ भरायची, तर आत्ताच्या काळामध्ये आपल्या साध्या ब्रशने आपण दात जरूर घासू शकतो आणि त्याच्यावरती दंतमंजन मात्र जे असेल ते शक्यतो कडू, तुरट ह्या चवीचं असावं.
हं. हं. हां.
गोड असणं अपेक्षित नाही. मुलांना चवीसाठी म्हणून ते बऱ्याचदा घेतात, पण बरेच जण गोड दंतमंजन वापरतात.
हं.
त्याच्याही त्रिफळा आहे, अगदी साधं कुठेही मिळणारा विषय तो. त्याने पूर्वीच्या काळी जर तुम्हाला आठवत असेल कोकणात राखुंडीने दात घासले जायचे, मग काही जण मिठाने दात घासतात.
हो, हो.
मिठाने दात घासणं संयुक्तिक आहे असं नव्हे, ज्यांना ते पटतं त्यांनी करावं, पण मुख्यतः आयुर्वेद सांगितलं आहे काय तर त्रिफळा किंवा तुरट ज्या वनस्पती आहेत त्यांचे तुम्ही वापर करू शकता.
हं. हां.
आणि टूथब्रशबद्दल सांगायचं असं, आम्ही हल्ली लोकांना सांगतो की टूथब्रशने दात घासणं योग्य आहे, तुम्हाला त्यातल्या दातातले अन्नकण निघू शकतात, पण ते रात्री घासा आणि सकाळी उठल्यावरती आपल्या बोटाने आपल्या दातांच्या हिरड्यांना मसाज करत शांतपणे तुम्ही दात घासा.
हं. हां.
बऱ्याचदा तुम्ही जर गावातले वृद्ध लोक बघितले असाल तर ते असे शांतपणे बसून दात घासत असतात आरामात, निवांतपणे.
हो. बसून दात घासतात.
तर कुठेतरी त्याच्यातली पण एक मजा आहे, ती अनुभवायला हवी. आणि ॲट the same time हिरड्यांचा massage त्यातनं जो होतोय त्याच्याकडे आपण लक्ष द्यायला हवं.
हं.
टूथब्रशबद्दल एक सांगायचं राहिलं की बरेच जण एकदा टूथब्रश घेतला की तो वर्षभर तोच ठेवतात, अगदी तो पिंजेपर्यंत.
हं. हां.
मी म्हणेन तसं न करता डेंटिस्टच्या सल्ल्याने किमान 3 महिन्यांतर तुम्ही बदलणं अपेक्षित आहे.
गरजेचं आहे.
जिव्हा निर्लेखन हा एक त्याच्यात मुद्दा आला आहे. पूर्वीच्या काळी काय होतं आणि आता काय होतं की ती फरक झाले, पण आता ते खूप अवेलेबल सहज झाले. दात घासून झाल्यावरती जीभ स्वच्छ करणं, तर जीभ ही तुमच्या आरोग्याचं एक प्रतिबिंब असते. जिभेवर साका आहे, पिवळट थर आहे, तर पचन चांगलं नाही असं आपल्या लक्षात येतं सामान्यतः बघितल्यानंतर.
हं. बरोबर.
मग पूर्वी काय करायचं, तिथे जिव्हा निर्लेखन म्हणजे आपण मगाशी म्हटलं कांडी दात घासायला घेतले, तिलाच मधून चिरून तीच तुमच्या जिभेवरून फिरवून जिभेवरचा जो साका आहे तो काढून टाकायचा.
हं. हं.
जे श्रीमंत होते त्या काळात त्यांना सोनं आहे, चांदी आहे, त्यांची पण जिव्हा निर्लेखन करण्यासाठी म्हणजे जीभ घासण्यासाठी त्याचे दातवण ज्याला म्हणू ते उपलब्ध होते.
हं.
पण आत्ताचा विचार करता आता कुठेही सहज टंग क्लीनर या नावाने ते मिळतं, तर प्रत्येकाने त्याचा वापर करणं जास्त आम्ही म्हणतो संयुक्तिक आहे.
हो.
एक अजून सांगायचं राहिलं की चेहरा जो आहे हा सकाळच्या वेळेला जो आहे थोडा चिकट काही जणांना जाणवतो, तर स्वच्छ पाण्याने शिंपडून त्याच्यावरती तो स्वच्छ करणं गरजेचं आहे. विशेषतः जाग चांगली येते आणि त्याच्यात सुद्धा सांगितलं थंडीमध्ये कोमट पाणी वापरावं आणि उष्ण ऋतूमध्ये सामान्य पाणी वापरणं अपेक्षित आहे. एक अजून सांगायचं याच्यामध्ये की पुढे काय करायचं, तर अंजन आपण हल्लीच्या काळात बऱ्याच स्त्रिया करताना दिसतात की काजळ लावणं.
हं.
तर काजळाचं फार पूर्वीपासून महत्त्व सांगितलं आहे, पण ते पूर्वीच्या काळात जे होतं घरी बनवलं जायचं, अजूनही बनवता येणं शक्य आहे, आपल्या वैद्यांकडनं जवळच्या सल्ला घ्या. पण निर्जंतुक काजळ तुम्ही डोळ्यांना लावू शकता, जेणेकरून डोळ्यांची खाज, जळजळ, चिकटपणा हे कमी होईल आणि दररोज अंजन केल्याने डोळ्यांची ताकद वाढते असं आयुर्वेदात त्यांनी सांगितलं आहे.
हं.
आता आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या, चेहरा कसा धुवायचा, तोंड कसं धुवायचं, यातलाच एक भाग म्हणजे नाक म्हणजे नस्य. तर नस्यकर्म हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, तर ते कसं करतात?
नाकाच्या बाबतीत नस्य असा म्हणतात आयुर्वेद की नासा ही शिरसो द्वारम, म्हणजे आपलं शिर आहे त्याचं द्वार आहे ते असं म्हटलंय. त्यामुळे त्याची काळजी जेवढी चांगली घेऊ, त्याच्यामधनं जी औषधद्रव्य आत जातील ते आपल्या शिराच्या भागातल्या म्हणजे खांद्याच्या वरच्या आजारांना बरं करण्यासाठी उपयुक्त ठरतात.
हां.
मग त्याच्यामध्ये रोज करता येण्यासारखं एक पंचकर्म सांगितलं आयुर्वेद ते म्हणजे हे, ज्याच्यात प्रतिमर्श नस्य असं म्हटलंय.
हां.
याच्यामध्ये सकाळी उठल्यानंतर दात घासून झाले की आडवं झोपायचं आणि उताणं झोपल्यानंतर आपल्या नाकाचा भाग आहे, नाकाच्या आजूबाजूचा कपाळ आहे, गाल आहे, हनुवटी आहे, त्याला थोडंसं खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल हातात घेऊन कोमट करून त्याने मसाज करणं अपेक्षित आहे.
हं. हां.
ते मसाज करून झाला किती मिनटं, 2-3 मिनटं अगदी नावाला, आणि त्याच्यानंतर थोडंसं कोमट केलेलं जे तेल आहे, अणुतेलासारखी तेल आता सहज उपलब्ध आहेत, नाही तर तुम्हाला म्हटलं असं साजूक तूपसुद्धा चालू शकतं.
हं.
तर 2 थेंब फक्त एका नाकपुडीमध्ये ते सोडायचे आणि दुसऱ्या नाकपुडीमध्ये 2 थेंब सोडायचे.
हां.
कसं सोडायचं तर याला अत्यंत सोपं सांगितलं की मान तुमची मागे म्हणजे पूर्वीच्याकडे उंबरठ्यावरती ठेवायचे, खांदा आणि मान मागे करायचे, म्हणजे नाकात जाणारं द्रव्य आहे ते डायरेक्ट मागे जाईल.
हां. बरोबर.
आपण तसेच झोपलो नेहमीसारखे तर ते मध्येच कुठेतरी चिकटतं, तर अपेक्षित नाही आहे.
हं. बरं.
तर ते केल्यानंतर पुढे काय करायचं, ते सोडलं की 100 आकडे मोजायचे मनातल्या मनात आणि तसंच पडून राहायचं. यावेळेला श्वास घ्यायचा असेल तर नाकाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने सोडायचा, म्हणजे ते जे काही आतमध्ये गेलेलं तेल आहे किंवा तूप आहे ते खाली उतरतं.
तोंडाने सोडायचा. हं.
आणि ते झालं की जे खालच्या आलं तेल आहे तर त्याआधी गुळण्या करणं अपेक्षित आहे. साधारणपणे 2 ते 3 कोमट पाण्याच्या आम्ही गुळण्या करायला सांगतो, जेणेकरून ते सगळं जे आहे ते नाकाचा भाग, घशाचा भाग स्वच्छ होतो.
हं.
आणि हे जर रेग्युलर केलं तर त्वचेच्या सुरकुत्या असतील, गळणारे केस असतील, पिकणारे केस असतील तर त्याला नक्की फायदा होतो. आणि विशेष म्हणजे यासाठी वेगवेगळी तेलं उपलब्ध आहेत, करायची असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही करा, पण अन्यथा अणुतेल हे खूप कॉमन वापरायचं तेल आहे.
हं.
आणि हे टाळायचं कधी पण लक्षात घेणं गरजेचं आहे. खूप चिकट सर्दी आहे का, ज्यांनी व्यसन कुठलं केलेलं आहे किंवा ज्याला अजीर्ण खूप झालं आहे तर त्याने हे शक्यतो टाळावं, कारण प्रत्येक गोष्टीला प्रोज आणि कॉन्स असतातच, तर त्यांनी तेवढी काळजी घेणं अपेक्षित आहे.
हं. असतात, बरोबर. आता हे जे नस्य आहे ते रोज करून चालतं का? आणि केलं तर त्याचा फायदा काय होतो?
नस्य रोज करून चालतं म्हटलं असं फायदा म्हटलं असं कुठलेही जे ENTचे आजार आहेत म्हणजे कान नाक घशाचे, ह्याच्यात त्याचा उपयोग होतो, दृष्टी सुधारण्यासाठी मदत होते, केस गळणं मगाशी म्हटलं तसं.
हां.
आणि हे झाल्यानंतर मी मगाशी शॉर्टमध्ये सांगितलं की 2 ते 3 वेळा गंडूश करणं, गुळणी करणं.
हां.
तर त्याच्याऐवजी असं ग्रंथातसुद्धा आलं आहे की गंडूश नावाचं एक पंचकर्मातलं उपकर्म जे आहे ते तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये औषधी द्रवाने तोंड पूर्णपणे भरून आपण ते ठेवतो आणि जसं डोळ्यातनं पाणी यायला लागेल तेव्हा आपण ते थुकून टाकतो.
हं. हं.
तर हे एक आपण यावेळेला करू शकतो. रोज जर हे असं केलं, साधारणपणे ज्यांना विशेषतः तोंडाचे आजार आहेत, वाताचे, अर्धित म्हणजे तोंड वाकडं होणं साध्या भाषेत, तर अशा लोकांना आम्ही सांगतो की काही तेलं ठराविक किंवा तिळाचं तेल 1 कप गरम पाण्यामध्ये 2 चमचे तिळाचं तेल टाकून ते मिक्स होत नाही, आम्हालाही माहिती आहे, पण ते ढवळून तोंडामध्ये जर गुळण्या केल्या या प्रकारे तर त्यांना वाताचे आजार किंवा काही जणांचे दात हलत असतात, काही जणांचा जॉ लॉक असतो, तर त्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो आणि विशेषतः वातविकार जे तिथले ते कमी होतात.
हं. हां. हं. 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 लॉक होतो.
पण इतकंच करून थांबायला सांगितलं नाही, एक वेगळा विषय त्यांनी त्यात सांगितलं आहे की हे झालं की मग जो राहिलेला कफ आहे तिथे शिल्लक जर समजा राहिला तर त्याचं शमन कसं करायचं, तर त्यांनी सांगितलं की धूमपान.
हं.
तर धूमपान म्हटलं तर सगळ्यांच्या भुवया, हां, तर उंचावतात भुवया, तर प्रचलित धूम्रपान आणि हे धूमपान ह्यात पूर्णतः फरक आहे.
धूम्रपान <chuckles> असं वाटतं ते.
प्रायोगिक धूमपान ह्याला आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये विशेषतः कफ आणि वातानं जे आजार होतात नाकाच्या भागातले, ENT मधले, तर त्याच्यासाठी सांगितलं आहे.
हं. हं.
मग तमालपत्र, दालचिनी, वेलची, गुगुळ असे जे द्रव्य आहेत त्यांचा जो धूर आहे तो आपल्या नाकाने आत घ्यायचा आणि तोंडाने तो सोडायचा आहे किंवा तोंडाने घेऊन तोंडाने सोडणं अपेक्षित आहे.
हं. हं.
पण जर असं झालं की तो उलटं केलं गेलं, म्हणजे विशेषतः सध्या करतात तोंडाने घेऊन नाकाने जर सोडला तर ते डोळ्यांसाठी अतिशय चांगलं नसतं, त्यामुळे तो आपल्या लक्षात घ्यायला हवा.
हां. चांगलं नाहीये.
आणि धूम्रपान न करता धूमपान हे किती वेळा सांगितले, तर जो जितेंद्रिय सांगितलं, जितेंद्रिय व्यक्ती म्हणजे ज्याने इंद्रियांवर जिंकलंय, तो व्यसन नाही आहे त्याला, तर त्याने दिवसातनं नसत्यानंतर किमान एकदा हे करणं अपेक्षित सांगितलं आहे.
बरोबर. हां.
आरोग्यधाम या कार्यक्रमाअंतर्गत स्वास्थ्यरक्षणासाठी आयुर्वेदिक जीवनशैली याविषयी डॉक्टर विवेक इनामदार यांची ऋचा गद्रे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. हा होता या मुलाखतीचा भाग पहिला.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादरकर्ते होते योगिराज बच्चे.
बरं तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.